फ्रेंड्स, Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे.
किती वेळ आहे अक्षत अजून?
आणि मुलांचं उद्या कॉम्पिटिशन आहे, त्यामुळे मी आदल्या दिवशीचा व्हिडिओ दाखवत आहे आणि नेक्स्ट डे पण आहे, ते समोर तुम्हाला दिसेलच. Race car. आणि अक्षय तुझं ते वाला निळं काय, हे जे आहे ना, हे डिस्ट्रॉयर डिस्ट्रॉयर
अबुजा अबुजा आम्ही हे लावायला ऑनच स्विच काढ ऑन स्विच लावायला छोटासा होल.
झाली ऑलमोस्ट. अक्षय, हे थोडं चालून दाखवतो का? ए अच्छू, हे चालून दाखवतो का?
चल नाही थांब.
का बॅटरी चार्ज होते?
करायचं. पक्के करायचे सगळे कनेक्शन लूज लूज.
ऐक ना, इकडं केलं म्हणजे हे
काय ते मी नाही करणार.
अक्षय लास्ट डे आहे.
इकडं सोडा.
जे करायचं ते.
अक्षय लास्ट डे आहे बेटा, उद्या सकाळी जायचं 7:30ला.
मोठावाला.
मोठं माझ्याकडे नाही.
अरे ब्लॅक काळा.
दाखवा ना तू आतमधून गाडी कशी झाली. हे बघा, ह्याच्या आतमधून असं त्याने टायर लावलेलं आहे आणि मध्ये बॅटरी, मोटर. स्पीड नाही रे
बॅटरी
एवढं लवकर कसं काय? दाखवतो तो रिमोट दाखव, टॅबवाला रिमोट केला ना तू. Ready start. हे आता अनुजचं आहे, ही गाडी अनुजची आहे. रेस कार बनवतो ना अनुज, रेस कार. वा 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 वा. थोडासा प्लॅन चेंज केला. ते जे बॉक्समध्ये आम्ही गाडी बनवली होती ना अक्षतनं, तर ते बॉक्स थोडासा ना लूज होत होता आणि असं दबत होता, त्यामुळे त्यांनी त्याच्याजवळची होती, त्याने हे बनवलं होतं, तर त्यालाच ती सगळं शिफ्ट करत आहे, म्हणजे सगळं मोटर वगैरे. तर ही त्याची गाडी आता बनली. हा नेक्स्ट डे आहे, तर आज आहे त्यांचं कॉम्पिटिशन. तर मी आज डब्यामध्ये शंकरला फणसाची भाजी, फोडणीचा भात, मल्टीग्रेनची भाकर आणि पोहे बनवले होते नाश्त्यासाठी.
रेडी अक्षत, लाईट बंद कर ना बेटा.
सकाळी 5 वाजता उठलं लेकरू, हो ना? झालं सगळं? काय काय घेतलंस? किती बॅगा झाल्या काउंट कर.
1, 2, 3. ह्या बॅगमध्ये अजून एक बॅग आहे, 4.
आणि तुझं रोबो कुठं आहे?
तिथे.
आणि दुसरं वालं?
तिथं.
ओके.
तिथे इथं.
दाखव. ठीक आहे, एवढं सगळं रेडी.
काय सामान टोचायचं
आज आहे कॉम्पिटिशन. तर आज आहे सॅटर्डे, शनिवार आहे, 9 वाजता सुरू होणार आहे. तर मी येते म्हटलं तर नाही म्हणतात. हे दोघं जण कॅब करून जात आहेत, कारण अनुजच्या स्कूलकडून अनुजला आहे म्हणजे बस वगैरे, पण ह्याचं थोडं जास्त सामान आहे, त्यामुळे ह्याला पण हेल्प लागेल. मग हे दोघं जात आहेत कॅब करून आणि रेडी आहे सगळं. बघू आता, होप सो छान हे होईल. आणि
हे आहे पहिला रोबोट.
दाखव ना थोडंसं. हे बघा, हे हे हां, बस बस, ठीक आहे. हां, व्हेरी गुड. हे घेतलं. सेकंड दाखव. सेकंड कोणतं? अक्षतचं आहे ना? त्याने हे बनवलेलं. ओके. आणि तुझं त्याच्यात कोण टाकलं तसं? ह्याच्यामध्ये असं काऊन टाकलं तू? बॅग घे ना पेपरवाली.
फाटून जाते.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां, हे त्याचं. आणि आता ऑल the best, छान कर. झालं, कॅब बुक कर. Anuj ready? All the best दोघांना.
8:30 पर्यंत तरी फोन करा.
अक्षत ऑल the best. सगळं सामान, किती बॅगा झाल्या बघ. एक तुझी अनु, तुझ्या बॅगमध्ये 2 बॅग आहेत अक्षत. आणि ही अनु, अक्षत हे तुझं आहे, हे अक्षत तुझं आणि त्याचं आहे. ठीक आहे. गाडीचं. शनिवार आहे आज, दोघांना सुट्टी आहे स्कूलला वगैरे, पण त्यांचं कॉम्पिटिशन होतं आज. ते सकाळीच गेले कॉम्पिटिशनला, 8 वाजता गेले आणि अजून तर काही आले नाही, 1:30-2 वाजता येतील. झालं माझं सगळं आवरून, पूजा वगैरे झाली, सगळं कामवाली वगैरे येऊन गेली, सगळे कामं झाली. आता मी थोड्या वेळाने जेवण करते आणि बोर होते. तुम्हाला मी ना सकाळी मुलांना डब्यात दिले होते हे. मी खूप दिवसापासून पाहत होते यूट्यूबवर की हे असे आलू पराठे, असे म्हणजे जे आलू उकडून त्यामध्ये तिखट, मीठ, मसाला, चाट मसाला वगैरे सगळं घालून त्याच्यामध्ये कणिक वगैरे टाकून असं पातळ मळून घ्यायचं. हे मुलांना दिलं मी टिफिनमध्ये आज, ते कॉम्पिटिशनला गेले तिथं. आणि मी आता घेऊन बस म्हणजे माझ्यासाठी बनवत आहे, पण मी काय केले छोटे छोटे बनवते आणि मोठा तवा असल्यामुळे मी 4-4 बनवत आहे. आता पाहू आता याचा रिव्ह्यू कसं आहे, कसे लागतात. मुलांना सॉससोबत दिले, त्यांचं तर काही माहिती नाही आता कसे, त्यांनी आल्यावर सांगतील कसे कसे झालेत वगैरे. आता मी फर्स्ट टाईम ट्राय करते, पण खूप वेळ लागतो ह्याला. आणि बघू आता मऊ वगैरे सॉफ्ट हे सगळं आहे, पण टेस्ट वाईज कसे लागेल मला माहिती नाही. मी तुम्हाला खाते वेळेस सांगते की कसे झाले. दिसायला तर खूप छान दिसत आहेत, म्हणजे असं आपण जसं पराठे वगैरे करतो ना तशा टाईपचे दिसत आहेत, पण टेस्ट वाईज माहिती नाही मला. आता बघू.
हे मी घेतलं वाढून माझ्यासाठी. मी दह्यासोबत खात आहे. बघू आता कशी लागते टेस्ट. आणि सॉफ्ट झाले आहे बघा, मस्त लुसलुसीत. सॉफ्ट तर आहे, त्यात तर नाही डाऊट नाही. आणि थोडा वेळ लागतो बनायला, पण ठीक आहे. असं पराठे टाईप फील येत आहे. बघू आता खाऊन कसे लागेल. मी खूप एक्सायटेड आहे. कधीपासून प्लॅन होता मला की करायचं, पण असं योग लागत नव्हता आणि आजच ट्राय केला मी. मुलांना डब्यात दिलं सॉससोबत आणि मी दह्यासोबत ट्राय करते. छान आहे टेस्ट वाईज पण ठीक आहे. असं म्हणजे छान आहे, मला तरी आवडलं. असं म्हणजे तसा एक्झॅक्ट आलू पराठा कसा लागतो आपला तसा नाही लागत आहे, पण काहीतरी डिफरंट छान लागलं, मला तर आवडलं. आता बघू मुलं काय म्हणतात. मला तर कधीतरी असं कंटाळा आला किंवा आपल्याला रोटी वगैरे तिंबायचा कंटाळा आला, कणिक वगैरे तिंबायचा कंटाळा आला किंवा असं काहीतरी, हे इन्स्टंट कसं आलू बटाटे शिजवून ठेवले आणि त्यामध्ये सगळं मॅश करून जास्त असं छान सॉफ्ट केलेले आणि त्यात मी ओवा, हळद, तिखट, मीठ, जिरं पावडर, धने पावडर आणि थोडा चाट मसाला आणि काळं मीठ पण टाकलेलं आणि कणिक टाकलेली थोडीशी, म्हणजे जेवढी आपल्याला वाटेल तेवढी. पण ठीक आहे, छान आहे, मला आवडलं. असं वन टाईम खायला छान आहे, कधीतरी असं कंटाळा आला तर म्हणून. आता बघू मुलं काय म्हणतात, त्यांची काय रिॲक्शन आहे. शंकरला तर वेगळं दिलं होतं मी नाश्त्याला, कारण का सकाळी मी नंतर बनवलेलं ह्यांनी शंकर गेल्यानंतर. आता मुलांनी आल्यावर विचारते कसं लागलं त्यांना. आता 4 वाजलेत, सकाळी गेले दोघं जण अक्षत आणि
मला वाटलं 2 वाजेपर्यंत येतील मुलं, पण नाही झालं. मुलांना यायला वेळ झाला, कारण कॉम्पिटिशन वगैरे भरपूर होते आणि इथं घरी येईपर्यंत त्यांना 4 वाजले. त्यामुळे थोडासा लेटच झाला मुलांना यायला.
आणि आता येते वेळेस मात्र त्याच्या स्कूल अनुजच्या स्कूलच्या बसमध्ये दोघं येत आहेत, कारण जवळ स्कूल आहे. त्यामुळे मॅडमला तो विचारला की मी पण येऊ शकतो का, तर तो त्याच्यासोबतच येत आहेत म्हणजे स्कूलपर्यंत बसमध्ये. तर आता स्कूलपर्यंत मला जायचं, दोघांना घेऊन यायचं आणि खूप लेट झालेलं आहे. आणि तुम्हाला नंतर आल्यानंतर मी सांगते की काय म्हणजे कसं झालं कॉम्पिटिशन किंवा कोण जिंकलं किंवा काय काय नाही. आणि खूप आभाळ आले, आभाळ आलं होतं आता थोड्या वेळाखाली. आणि हे बघा वातावरण, बघा आभाळ आलं होतं थोड्या वेळापूर्वी, पण पाऊस नाही आलेला. आणि आता थोडंसं हलकंसं ऊन पण वाटत आहे, पण मध्येच आभाळ वगैरे येत आहे आणि असं गडगडत आहे, पण असं पाऊस वगैरे नाही वाटत मला येईन. आणि छान झालं वेदर, जास्त गरमी नाही होत आहे, ठीक वाटत आहे आता. थोडी ह्युमिडिटी पण कमी झाली आता. आता 10 मिनटात तो येईल, आता दोघे येतील.
त्याच्यामध्ये सामान होते, बॅटरी होते, या टाईपचं ठीक असते.
थकली मग तू पण? आत्ता आले जस्ट. हो ना अनुज, अक्षत? आता डिटेलमध्ये माहिती दे आता, कसं होतं, काय होतं आणि ठीक आहे.
हो.
झाला असेल व्हिडिओ.
ये फायनली दाखव ना नीट, बोट हे कर. Second runner up tug of war. वा, कॉंग्रॅच्युलेशन.
एक tug of war.
Tug of war. ते बॅटरी जळाली म्हणून थोडासा, नाही तर फर्स्ट प्राईज ह्याचाच आला असता, तुझाच आला असता. हो ना, बॅटरी जळाली त्यामुळे. आणि हे अनुचं सर्टिफिकेट, त्याने पण पार्टिसिपेट, त्याचं नाही झालं सिलेक्शन. ठीक आहे, ट्राय छान केलास आणि कॉंग्रॅच्युलेशन. मी थोडासा रेस्ट घेतला मुलांनी आणि मी पण. मग रात्री मग त्यानंतर दाल खिचडी बनवली मस्तपैकी तडका मारून लसणाचा. तर चला तर मग, thank you for watching. Subscribe करा, लाईक करा, शेअर.